नांदेड जिल्हा लालवाडी फत्तेपूर या गावातील पोलीस पाटील आशा मोतीराम संगेकर व यांनी बोगस कागदपत्रे दाखल करून पोलीस पाटील या पदाचे बोगस कागदपत्रे तलाठी पैशाच्या जोरावर बोगस कागदपत्रे घेऊन दाखल करून शासनाची दिशाभूल व फसवणूक केली असून पोलीस पाटील आशा मोतीराम संगेकर हे फत्तेपूर येथील रहिवासी नसून ती येळवंडा जिल्हा जळगाव या ठिकाणी रहिवासी आहे. परंतु तेथील तलाठी व तहसीलच्या साह्याने पैशाच्या जोरावर त्यांचे सर्व कागदपत्रे बोगसरित्या काढून पोलीस पाटील या पदाची गैरवापर करून गावातील गोरगरीब नागरिकांच्या समस्याचे निवारण होत नाही. यावर माननीय कलेक्टर साहेब व तहसीलदार यांनी यांची चौकशी लावून लवकरात लवकर तेथील पोलीस पाटील तुमच्यावर कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करावी, अशा स्थानिक लोकांचं म्हणणे आहे.
भाऊ, तुमचं नाव काय?
पांडुरंग बाबूराव बोरटकर.
राहणार?
राहणार फतेपूर.
तुमच्या गावचे जे सध्याचे नामदार पोलीस पाटील आहेत, हे मूळचे रहिवासी कुठले आहेत?
हं. नाही, मूळचे रहिवासी तर आमच्या गावातले नाही, आमच्या गावची बायलेक आहे ते.
बाल्य काय तुमच्या गावची? मग आताचे
हा, बाहेर गावला लग्न झाले.
ती रहिवासी कुठली आहे?
ते लग्न झालं बघ त्याचं बाहेर गावला, आता ते जळगावला.
जळगावला आहेत.
हो.
मग पोलीस पाटील कोण आहे तुमच्या गावचा?
पोलीस पाटील आमचे मागचे होते रंगराव, त्यावेळी आम्हाला ओळख. आता बाकी आमच्या गावात पोलीस पाटीलच नाही.
किती दिवस सध्या कोण आहे पोलीस पाटील?
पोलीस पाटलाला तर मी आता त्या बाईचं लग्न झालं तेव्हापासून बघितलंच नाही.
लग्न म्हणजे बाईचं लग्न झालं तेव्हापासून, म्हणजे लग्न कधी झालंय?
लग्नाच्या अगोदर गावामध्ये होती. लग्न बारा वर्ष झाले असतील लग्न.
बारा वर्षे. बारा वर्षापासून तुमच्या गावाला पोलीस पाटीलच नाही?
नाही, पहिले होते ना पोलीस पाटील, रंगराव पाटील होते.
पहिले होते, त्याच्यानंतर?
त्याच्यानंतर हे इलेक्शन झालं, त्याच्यानंतर पोलीस पाटीलच नाही.
कोणीच नाही.
ते बाईला केलं म्हणे पोलीस पाटील, पण नामधारीच केलेला आहे.
कोणत्या बाईला? नामधारी म्हणजे बाईचं नाव तुम्हाला माहिती आहे का?
आशा संगेकर.
ती मूळची कुठली आहे?
नाही, ते आमच्या गावची बाईलेक आहे, पण तिचं लग्न झालेलं आहे.
बाईले. हा.
आता जळगावमध्ये राहते ते.
मग लग्न झाल्याच्या नंतर किती वर्षापासून लग्न झालेलं आहे?
लग्न ते बारा वर्षाखाली झालं आहे.
बारा वर्षे. म्हणजे ते रहिवासी जळगावचे आहेत असं तुमचं म्हणणं आहे?
हा, रहिवासी आहेत आता नाही.
ते इथले रहिवासी नाहीत. लग्न झालं की रहिवासी पतीकडले होतात.
हा, नावाला पोलीस पाटील केलेला आहे, पण अं, कारोबार दुसरे बघतात.
ठीक आहे सर, चालतंय.
माझं नाव संजय संभाजी संगेकर, राहणार फतेपूर, तंटामुक्ती अध्यक्ष फतेपूर.
तुमच्या गावचे पोलीस पाटील हे मूळचे रहिवासी फतेपूरचे आहेत का?
नाहीत.
रहिवासी फत्तेपूरचे आहेत, म्हणजे लग्नाच्या अगोदरचे.
लग्न केव्हा झालं ते?
लग्न झालं जवळपास दोन हजार नऊ दहाला लग्न झाले त्यांचं, तेव्हापासून ते गावावर नाहीत.
त्यांना कुठं दिलं?
त्यांना दिलं तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
अहो, ते तिथले रहिवासी आहेत का?
हो, तिथले रहिवासी आहेत. तिच्या घरच्या संबंधितांनी तिला इथं बोलावून घेतलं फॉर्म भरण्यासाठी. नाव कमी करून फत्तेपूरची रहिवासी आहे म्हणून असं दाखवण्यासाठी ते इकडे आली काही कारणास्तव, असं तिथं तिच्या अर्जामध्ये लिहिलेलं आहे. मग एक लग्नाच्या अगोदरचे म्हणजे शालेय शिक्षण जे असतात पुरावे ते जोडून खोटे कागदपत्र म्हणजे लग्नात जवळपास बारा वर्ष अगोदरचे पुरावे जोडून तिनं रहिवासी दाखला तलाट्याकडून मागून घेतला. आम्ही
त्याला नाव सांगा.
डी एन पवार. पवार साहेब, तुम्हाला हात जोडून विनंती, तुम्ही रहिवासी दाखला जे देताय चौकशी शहाल निकष करून द्या. रहिवासी तहसीलचा दाखला, वास्तव्याचा दाखला तहसीलचा खोटा पुरावा. जेव्हा तिचा आधार कार्ड शिडिंग काढला आम्ही, ते रेखा प्रशांत वाणी, रेखा प्रशांत वाणी हे एरंडोल एरंडोलमध्ये तिनं वास्तव्यास होती. त्यांचा खोटा पुरावा आम्ही हे पण ऑनलाईन काढलेला आहे. जेव्हा ती एरंडोलला होती तेव्हा.